पाहू शकता, क्या बात आहे, एवढं जबरदस्त पाणी जे आहे झालेलं आहे. सुप्रभात मित्रांनो, ओढ गावाकडची या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या व्हिडिओ बघितला असेल तुम्ही, आम्ही गावी आलोय घराच्या कामासाठी. मागची व्हिडिओ तुम्ही गणपती बुक करायला गेलो होतो ती बघितली असेल. तर आज मित्रांनो आम्ही चाललोय पोहायला.
मारतो हे करतोय.
हा, आम्ही चाललोय आता पोहायला मस्तपैकी तळ्यावरती. इकडं भोऱ्या आणि इकडं पता. आम्ही चाललोय आता तिघंजणच चाललोय, सानेवाडीपर्यंत जाणार आहे गाडी घेऊन आणि तिथनं पुढं आम्ही चालत जाणार आहे.
बाटल आहे बाटल.
चला मित्रांनो, हा जो रस्ता आहे इकडनं उजव्या बाजूला गेलं की आम्ही आमच्या भरवाकडे वगैरे, आणि डावा टर्न घेतला की आपण सानेवाडी गावाकडे जातो. म्हणजे जे आमची भात शेती वगैरे ज्या बाजूला आहे त्याला सावरणा बोलतात आणि त्या सावरण्यावरती जे आमचं तलाव आहे तर आम्ही आता तिकडे चाललोय. इकडे जी नीट पकडणार अशी नाही, ते हलत नाही.
हलतंय तरी नाही.
हे बघू शकता, रानावानातून हा रस्ता जातो.
बोल ना, आमच्या वाडवडिलांनी हे रस्ता
आमच्या हे वाडवडिलांनी हा रस्ता केलाय, पायवाट होती पहिली.
पायवाट होती तेव्हा रस्ता बनवला.
आणि हा जो कुंबळवणे बायपास आहे हा ॲक्च्युली म्हणजे डायरेक्ट तो सानेवाडीला जाऊन मिळतो. हे सानेवाडी गाव आणि सानेवाडीची शाळा, सानेवाडीचे दत्तांचं मंदिर आहे आणि आपण आता मंदिरापाशी गाडी पार्क करणार आहोत.
माझं बरोबर आहे.
इकडं खाली ते सानेवाडी गाव. मस्तपैकी आता दत्तांचं दर्शन घेतलेलं इकडं. आणि वातावरण बघू शकता मित्रांनो, एकदम गर्द झाडीमध्ये सानेवाडी गाव. पता कुठं चाललंय?
पाणी घेतो आपल्याला प्यायला.
हा, पाणी प्यायला वाळत भेटेलच तसं तर तरी पण घे. सानेवाडी गावामध्ये आलोय, म्हणजे आमचं बाजूचं गाव आहे सानेवाडी गाव, तर इकडे आलोय. हे पाहू शकता. बरी आहेस काही? मी कालच आलो. हा, ते घराचं काम चालू आहे ना.
ए गप.
कुठं कुठं आहे, कुठं कुत्रा?
तो बसलाय, बांधून ठेवलाय.
मग बरी आहेस ना?
हा.
समर्थ
समोर तर खाली ठेवलाय साळोबा.
तिकडं खाली आहे ना.
नंतर
कुत्रा कुठेतरी.
तो बस बांधून ठेवलाय.
हा,
ए गप.
हे बा गप. पाहू शकता कोकणातली ही कोप बघा मित्रांनो, कोप कशी फाटी रचून ठेवलेत पावसापासून. आणि आपण बारक्या बाबांकडे चाललोय. आमच्या साने साहेबांचं घर आहे. साने साहेब, संदेश साने साहेब.
बारक्या आबा का हो, बरे आहो ना?
हा बोला. बरं आहे.
हे आमचं बारक्या आबा विकास साने यांचे वडील. चला की
हा ये इकडे. हे बघ,
त्या आबाला काय देता येऊ.
यातली बोर्डी आण यातली.
चला मित्रांनो, सानेवाडी गावामधून आता पुढे जायचं तलावाच्या दिशेने. आणि आम्ही आज तिघं जणच आहे. इतर वेळेस जेव्हा आम्ही पोहायला जातो तेव्हा जवळपास आपण 20-25 जण असतो काय रे? हा पता 20-25 जण तरी गावात असतो.
लय
आणि गणपतीच्या टायमाला जर आलो तर अख्खं गावच भरलेलं असतं.
पूर्ण इथं रिंगण भरत.
तर आपण त्याच्या गणपतीच्या अगोदर आता एक 20-25 दिवस गणपती नाही आहेत, तर 10-15 दिवस आहेत गणपती यायला.
गावाला आलाय 2-3 दिवस चाललाय उद्या ये म्हणा. अरे ये म्हणा.
तर आपण तळ्यावर चाललोय, जरा तळ्याची देखभाल करूया. म्हणजे काय कुठं काय पाणी मुरतंय, कुठं काय खड्डा पिड्डा पडलाय ते बघूया. इकडे पाहू शकता आपण सानेवाडी गावापासून इकडनं वरच्या बाजूला यायचं. आणि ही जी भात शेती आहे बघा, दरवर्षी इकडून गणपती <laughs> आम्ही विसर्जनला घेऊन जातो. त्यामुळे या शेतकऱ्यांनी पण ही पायवाट आहे ना तशीच ठेवलेली आहे. नाही तर इतर वेळेस काय यायचं होतं, भातं तुडवत जायचीत माणसं सगळी. मित्रांनो, पावसाचं आगमन झालंय, पाहू शकता. आता वडाच्या माळावर आलोय आम्ही आणि चांगलाच पाऊस आलाय, पाहू शकता इकडे वारा बिरा सुटलाय. कुत्री भुकतायत माझ्या अंगाव. <laughs> ए थांब, ए भोर्याव, अरे कुत्रा माझ्या वाला, ये ये ये. हे पाहू शकता, हे सानेवाडीच्या पुढे आल्याच्या नंतर हा वडाचा माळ आहे. म्हणजे इथं मोठं वडाचं झाड आहे, त्याच्यामुळे ह्याला वडाचा माळ बोलतो आम्ही. इकडनं खाली गेल्याच्या नंतर समोर जो दिसतो ना मित्रांनो, जो धुक्यामध्ये दिसत नाहीये, तर तो ॲक्च्युली प्रतापगड आहे. तर मित्रांनो, फायनली तलावाच्या जवळपास पोहोचतोय आम्ही. आणि एक तुम्हाला सांगू इच्छितो की आमच्या पोलादपूर तालुक्यामधील एक इंस्टाग्राम चालवणारा एक जण आहे, किरण जगताप म्हणून. तर त्याने आपल्या तलावाची एक व्हिडिओ बनवली आहे. म्हणजे किरण जगताप जो आहे तो म्हणजे जे पोलादपूर तालुक्यातील hidden places आहेत, म्हणजे तलाव म्हणा किंवा धबधबे, ते असे एक्सप्लोअर करून त्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून तो व्हायरल करत असतो. तर त्याला आपलेच काहीतरी व्हिडिओ वगैरे बघितले असेल कुठली तरी तलावाची, आणि त्यामार्फत तो आपल्या तलाव शोधत शोधत आला.
आणि त्याने त्या तलावाची एवढी मस्त व्हिडिओ बनवली, सिनेमॅटिक पूर्ण व्हिडिओ होती इंस्टाग्रामची. आणि त्या व्हिडिओला तब्बल जवळपास 2.5 लाख 2 लाख व्ह्यू गेलेत, 1.5 लाखाच्या जवळपास. तर बघितलं असेल तुम्ही किंवा नसेल बघितले तर जाऊन नक्की बघा. आणि तर ते तलाव एवढं फेमस झालं की जवळपास मानगाव महाडपासून आमच्या तळ्यावरती पोरे येत होती. तर चांगलं वाटलं आमच्या कुंभळवणे गावचं, सानेवाडी गावचं आमच्या जे तलाव आहे ते आमच्या पोलादपूर तालुक्यात फेमस झालं, रायगड जिल्ह्यात फेमस झालं. 1.5-2 लाख माणसं बघतायत म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. आणि तेच आता आम्ही चाललो आहे तिकडे. आणि हे पाहू शकता, ही जी खाचरं आहेत मागची ती आमच्या हौशाईची आहेत. आणि इथंच आम्ही दहीहंडी म्हणा किंवा आम्ही मागची तुम्ही नाचाची वगैरे व्हिडिओ बघितले असेल ते इथंच आम्ही एन्जॉय करत असतो. पता कुणाशीर बोलतोय? पत्ता एकदम हळूहळू बोलतोय. आणि आता ही जी आहे पायवाट, तर इकडे आहे ना, ही जी सगळी आहे ती पार्ट्यांची जमीन आहे. खालची आणि पूर्ण खालच्या बाजूची विकास पार्टे, प्रदेश पार्टे यांची जमीन. आणि आता ह्या पायवाटेने आपण पुढं पुढं जाणार आहोत. तुम्ही राखण्याची व्हिडिओ बघितली असेल ती इथलीच व्हिडिओ. तुम्ही राखण्याची व्हिडिओ बघितली असेल इंस्टाग्रामला जवळपास 12,000 व्ह्यू गेलेत. ती राखण इथं दिली होती आम्ही. आणि ही सगळी खालची जी ओसाड पडीक खाचरं आहेत ती सगळी विकासदादा यांची आहेत, प्रदेशांची. आणि ही जमीन आहे ती आमची आहे, म्हणजे इथं आमचे आजोबा शेती करायचे. इथं नाचणी वरी वगैरे वरीची शेती वगैरे करायचे. आणि ही जी पुढं जी खाचरं आहेत, ही जे 2-3 म्हणजे पूर्ण त्या वरच्या डोंगरापर्यंत ही आमची भातशेती आहे. आमची म्हणजे आमच्या आजीला त्यांच्या वडिलांनी, आजीच्या वडिलांनी तिला दिली होती, ती देखील आता पडीक आहेत. फायनली मित्रांनो तळ्यावरती पोचलोय. दाखवतो तुम्हाला तळाव आमचं जे आहे ते जंगलाच्या मधोमध एकदम गर्द झाडीमध्ये आणि आमच्या वाडवडिलांच्या जमिनीमध्ये जे तलाव आहे तर तिथं फायनली पोचतोय. दाखवतो तुम्हाला. वाव, आमचं जे तलाव जे आहे ना, स्विमिंग पूलला काय करताय हे पाहू शकता. क्या बात आहे, एवढं जबरदस्त पाणी जे आहे झालेलं आहे. मस्त वाटतंय तलाव पाहून. ज्या किरण जगतापच्या व्हिडिओमधून पण बघितलंच होतं, परंतु आज बऱ्याच दिवसानंतर आलो. वाव, एवढं भारी वाटतंय तलाव बघून मित्रांनो.
मारू उडी, उडी मारू पण नको, मला बरं नाही सध्या.
हे पाहू शकता इकडनं जो झरा आहे, हे बघा हा झरा आहे ना, तर पुढच्या वर्षी थोडं आमचं वेगळा प्लॅन चालू आहे, इकडं पूर्ण प्लॅस्टर करायचं आहे, कारण आमचं तलाव खूप फेमस झालेलं आहे.
तुला काय वाटतंय तलावाबद्दल?
आता आम्ही आलेलो आहे आमच्या स्विमिंग पूल वरती.
भरपूर फेमस झाला माणगाव, महाड, पोलादपूर पर्यंत अख्ख्या रायगड जिल्ह्यामध्ये फेमस झालाय.
हा नाद करायचा का नाही?
आम्हाला गर्व वाटतो या गोष्टीचा की हे
हो, ब्लॉक चालू आहे.
आमच्या वाडवडिलांनी बांधलेले हे आमची अमानत आहे आणि ती आज फेमस होती.
हो, ब्लॉक चालू आहे.
खूप भारी वाटतंय. पाणी एवढं निवळ आहे.
हे बघ फुटलं
हे बघा, इथं थोडंसं फुटलंय तलाव आणि ह्या थोड्या लाद्या आतमध्ये बसलेत आणि पोरं बिरं भरपूर आली होती.
आता. बाबा इथं खाली फुटलंय.
पाहू शकता तळ्यामध्ये बघा पाणी पूर्ण खालचं निवाळ दिसतंय.
बघ कोणीतरी दगड टाकले बघ त्यामध्ये, त्या दोन.
ते बघा त्या दगडी टाकले आहेत कोणीतरी, वाट लागली पूर्ण इथं. एवढं चांगलं केलं होतं पण पाऊस भरपूर झाला यावर्षी, त्यामुळे हे थोडंसं. तर मित्रांनो आता पोहायला चालू करायचंय.
जातो ना चालेल.
इकडं बघा तयारी चालू आहे आता मस्तपैकी. नाही नाही, इकडं पतंग कपडे वगैरे काढलेले आहेत, पता पण तयार झालाय मस्तपैकी.
मित्रांनो, हेच ते आमचं तलाव जे आता महाड, माणगाव, पोलादपूर इथपर्यंत फेमस झालेलं आहे. बाहेरून खूप पब्लिक आलेलं आहे, पण त्यांनी लय घाण केले, दारू प्यायला इकडे सुरुवात केली. हे hidden place असे की ह्या घनदाट जंगलामध्ये आम्ही आत्तापर्यंत कोण इकडे एवढे घाण वर्तन केलं नव्हतं, पण आज बाहेरचं पब्लिक येऊन इथे दारू वगैरे प्यायला लागले.
हे बघा, हे बघू शकता इकडं वाटाण्याच्या पुड्या वगैरे, परत इथल्या लाद्या आतमध्ये टाकलेल्या आहेत.
हे वाटाण्याचे ग्लास वगैरे
हे बघा,
या अशा लाद्या आतमध्ये टाकलेले. तर कुणी शक्यतो आलात तर एन्जॉय करा, पण हे असे दारू पिणे, हे असे काय घाण वर्तन करू नका. हे असे सिगरेट ग्लास वगैरे पडलेली आहेत.
म्हणजे निसर्ग आहे, त्या निसर्गाचा आनंद घ्या,
हा, निसर्गाने जे दिलेले आहे त्याचा आनंद घ्या. हे असे घाण व्यसन इथे करू नका.
निसर्गाला जपा. हा आता जात आलं, टाक उडी, चल.
आणि एक मस्तपैकी एक डाय मारतो.
चपाकला चपाकला. हा, आणि हा बघा इकडं, हा इकडं खेकडी बघतोय. ते आहेत का रे?
नाही रे, पाणी जास्त आहे.
हा टाक, चल पता.
सांग पहिले.
हा टाक. बरं मीठ पण टाकू का रे? हा का? मित्रांनो आता भोऱ्या बोलला त्याप्रमाणे बघितलं ना तुम्ही की हा निसर्ग आहे आणि निसर्गामध्ये आमच्या वाडवडिलांनी ही जी जपलेली जागा आहे, हे जपलेलं जे म्हणजे इथलं जे भात शेती करायचे, म्हणजे खूप वर्षापासून आमचे आजोबा पंजोबापासून इथं देवाची राखण द्यायचे आणि इथं एक बायांचं स्थान होतं, म्हणजे आहे अजून पण. त्याच्यामुळे निसर्गामध्ये येताय, इथलं एन्जॉय करताय तर गैरवर्तन करू नका, दारू वगैरे पिऊ नका, मांस मटण वगैरे इकडं काय आणू नका आणि स्वतःची काळजी घ्या.
आता पाणी कसं वाटतंय रे?
एक नंबर. हे तलाव आहे ना, इथे मी जर खाली गेलो ना तर माझ्यावरती अजून एक बुडल, एवढं खोल आहे. बघायचंय तुम्हाला?
परत या. <laughs> नाही टेकत, लय खोले. ये चल, ये चल.
येतच नाही ना, पाय वरती करा.
मित्रांनो, फायनली पोहून मस्तपैकी चाललो आता घरी. मस्तपैकी आता पाऊस पण उघडलाय, खूप मस्त वातावरण झालंय, हिरवंगार पोपटी पोपटी. चाललो आता आम्ही घराच्या दिशेने. मित्रांनो, घरी चाललोय आणि जाता आता तुम्हाला एक गोष्ट दाखवतो. हा जो आहे ना, तर हा जो आहे ना वडाचा माल आहे, म्हणजे तिकडे एक मोठं वडाचं झाड आहे. आणि हे सगळी जेवढं पण एरिया जो दिसतोय तो आमच्या प्रसाद दादाचा आहे, प्रसाद साने. तर त्याने ह्या वर्षी बघा काजू लागवड केली आहे, हे पाहू शकता. आणि जेवढं जेवढं लाल लाल दिसतंय तिथे तिथं पूर्ण काजू लावलेले आहेत. जवळपास 500 ते 600 काजू लावलेत प्लस, मला पण आकडा काही कन्फर्म माहीत नाही आहे. ते एक नंबर काम केलं आहे, काजू लागवड केली आहे. आणि आपण चाललो आता घराच्या दिशेने. समोर दिसतंय बघा थोडं थोडं, ते आपलं गाव आहे, मुळवणे गाव. मंदिराचा आपला कळस दिसतोय. तर मित्रांनो, व्हिडिओला इथंच थांबवतो आता. आणि व्हिडिओच्या माध्यमातून हेच दाखवायचं होतं की आमचं hidden place, आमचं तलाव, तेच दाखवायचं होतं. आणि किरण जगतापच्या माध्यमातून जे आमचं तलाव फेमस झालं, किरण जगतापसाठी एक धन्यवाद. आणि त्याला पण एक सांगणं आहे की पुढच्या व्हिडिओमध्ये काढशील तेव्हा सांग, फक्त दारू बिरू कोणी घेऊन येऊ नका, कारण निसर्ग जपला पाहिजे आपण. तर भेटूया मित्रांनो नवीन व्हिडिओमध्ये अशाच. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा आणि आवडल्यास मित्रांना शेअर करा आमचं तलाव. आणि नवीन असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्रायबर झपाट्यानं वाढतात आपले. तर चला मित्रांनो, भेटू.